नमस्कार मित्रांनो, satara सिरीज भाग 2 मध्ये आपण पाहणार आहोत सह्याद्रीतील जोडगोळी चंदन आणि vandan killa, तसेच satara शहराची शान असलेला स्वराज्याची चौथी राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेला अजिंक्यतारा killa, समर्थ रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेला सज्जनगड आणि भारतातील सर्वात उंच ठोसेघर धबधबा. मी 2 वर्षांपूर्वी केलेल्या satara जिल्ह्यातील अपरिचित अशा पूर्वेकडील 7 किल्ल्यांच्या भटकंतीनंतर पुन्हा एकदा त्याच पद्धतीने satara जिल्ह्यातील बाकी किल्ल्यांची भटकंती करण्यासाठी मी पुन्हा एकदा निघालो. पहाटे 4:30 वाजता घरातून आम्ही बाहेर पडलो. मुंबई बँगलोर हायवेने आम्ही satara जिल्ह्यात प्रवेश केला.
सुप्रभात मित्रांनो, आत्ता आलो आहोत आपण satara जिल्ह्यामध्ये भुईंज या ठिकाणी. भुईंज या गावापासून आपल्याला पहिला killa जो लागणार आहे तो म्हणजे चंदन आणि vandan killa. आणि आत्ता आपण वाई तालुक्यातील भुईंज या गावी आहोत. भुईंज या गावापासून 15 किलोमीटर अंतरावर vandan killa आहे.
पुण्याहून साताराकडे जाताना भुईंज गावातून डावीकडे 15 किलोमीटर अंतरावर chandan vandan हे 2 जोड kille आहेत. सह्याद्री पर्वताची एक शाखा महादेव डोंगर रांग म्हणून ओळखली जाते. याच डोंगर शाखेत chandan vandan हे 2 kille वसलेले आहेत.
तर मित्रांनो, हा आपल्या समोरच्या बाजूला जो killa दिसत आहे तो आहे vandangad आणि त्याला जोडून हा जो दिसत आहे समोरच्या बाजूला हा चंदनगड. तर अजून आपल्याला 1 किलोमीटरचं अंतर आहे. या ठिकाणी आपण गाडी लावून या ठिकाणावरून असं पायी चालत हा killa आपण पाहणार आहोत.
आम्ही बेलमाची गावाकडून पुढे गणेश खिंडीत येऊन पोहोचलो. दोन्ही गडांवर जाण्यासाठी येथून सोयीस्कर मार्ग आहे. सकाळी 8 वाजता आम्ही मंदिरात गणपती बाप्पाचे दर्शन घेतले आणि आमच्या बॅगा तिथेच ठेवून सोबत फक्त पाणी आणि डबा घेऊन निघालो.
आपण इथे आपली गाडी पार्क केली आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला तुम्ही पाहू शकता हे गणपतीचं मंदिर आहे. या ठिकाणाला गणेश खिंड असे देखील म्हटलं जातं. तर या ठिकाणी गणपतीचं मंदिर आहे. तर पाहूया कसा होतोय आजचा ट्रेक.
गडावर जाण्यासाठी वन खात्याकडून लाल चिऱ्यांच्या विटांनी बांधलेल्या पायऱ्या आहेत. तसेच जागोजागी सुशोभीकरणासाठी आणि विसाव्यासाठी खूप छान जागा बांधण्यात आलेल्या आहेत. थोडीशी पेटपूजा करून आम्ही प्रथम vandangadaवर जाण्याचे ठरवले.
तर मित्रांनो, या ठिकाणी थोडंसं पेटपूजा करून आपण किल्ल्याच्या दिशेने आता मार्गक्रमण आपलं करत आहोत.
पायऱ्यांचा मार्ग संपल्यानंतर आपण एका छोट्याशा पाऊलवाटेने दोन तालुक्यांच्या सीमेच्या वाटेवरून आपण एका मंदिरापाशी येऊन पोहोचतो. या छोट्याशा मंदिरापासून जर डावीकडे आपण चालत गेलो तर मोठ्या पाऊलवाटेने दोन्ही गडांच्या खिंडीत जाऊन पोहोचतो आणि उजव्या बाजूने गेलो तर आपण चंदनगडावर जाऊन पोहोचतो. या पाऊलवाटेने आपण 15 ते 20 मिनिटांमध्येच vandangad आणि चंदनगडाच्या खिंडीत येऊन पोहोचतो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आता गडाच्या दोन्ही किल्ल्यांच्या मधोमध भागात येऊन थांबलो आहोत. तर या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे हा चंदनगड killa आणि आपल्या मागच्या बाजूला vandangad killa. तर आत्ता पहिल्यांदा आपण vandangad किल्ल्यावर जाणार आहोत, कारण की त्या ठिकाणी भरपूर असं पाहण्यासारखं आहे आणि तो killa चंदनगडापेक्षा मोठा आहे. आपल्या सह्याद्री पर्वतरांगेमध्ये अनेक असे जोडकिल्ले आपल्याला पाहायला मिळतात. तर रावळ्या जावळ्या असेल, तसेच साल्हेर मुल्हेर, मांगी तुंगी अशा प्रकारचे जोडकिल्ले आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यापैकीच एक असा युनिक असा killa आहे जो की जोडकिल्लाच असा आहे, चंदन आणि vandan.
इसवी सन 1191-92 सालच्या ताम्रलेखानुसार हे kille शिलाहार राजा दुसरा भोज याने बांधले. 1673च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराजांनी satara प्रांत जिंकला आणि त्याचवेळी सज्जनगड, कल्याणगड, अजिंक्यतारा या किल्ल्यांसोबत chandan vandan यांना देखील स्वराज्यात सामील करून घेतले.
तर मित्रांनो, सुंदर अशी पाऊलवाट आहे या ठिकाणी. खूप खूप काही दमछाक होण्यासारखं अशी चढण नाही आहे. सुरुवातीला थोडीशी दमछाक जाणवते, परंतु त्यानंतर ज्या प्रकारे एक पाऊलवाट आपल्याला मिळते तर त्या पाऊलवाटेने आपण चालत चालत आलो की आपल्याला कुठल्याही प्रकारचा थकवा देखील येत नाही. अगदी सपाट अशी पाऊलवाट आहे ही. 2 वर्षापूर्वी देखील दिवाळीतच satara जिल्ह्यातील मान देशातील मान तालुका, खटाव तालुका आणि फलटण आणि कोरेगाव तालुका अशा 4 तालुक्यांमधील 7 किल्ल्यांची सफर केली होती. तर 2च दिवसात 7 kille केले होते. तर त्याला 2 वर्ष आज होत आहेत आणि पुन्हा एकदा आम्ही साताऱ्याचीच भटकंती करण्यासाठी आलो आहोत.
वंदनगडावर जाताना आपल्याला मराठा स्थापत्य शैलीतील पहिले प्रवेशद्वार लागते. त्यावर कीर्तिचक्र आणि गणेश यांच्या प्रतिमा कोरलेल्या आहेत.
तर हे प्रवेशद्वार 80% सुस्थितीत असून या ठिकाणी थोडीशी पडझड या बाजूला वरच्या बाजूला झालेली आहे, परंतु जी कमान आणि आतला जो पूर्ण परिसर आहे तो पूर्णपणे सुस्थितीत आहे. तर दरवाजाचं वैशिष्ट्य असं आहे की या बाजूला आपल्याला गणेशाची प्रतिमा कोरलेली दिसते. या ठिकाणी कमलपुष्प आपल्याला त्याची नक्षीकाम दिसते आणि त्यानंतर या ठिकाणी देखील एक कमलपुष्प आहे.
मित्रांनो, प्रवेशद्वाराच्या आतमध्ये या ज्या देवड्या आहेत तर या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. या ठिकाणी पहारेकरी बसून असायचे, तर या त्यांच्यासाठी ह्या देवड्या बनवल्या जातात. तसेच हे प्रवेशद्वार पहा मित्रांनो, खूपच सुंदर पद्धतीचं हे प्रवेशद्वार आहे.
हे प्रवेशद्वार मजबूत स्थितीत आहे. त्यानंतर गडाचे दुसरे प्रवेशद्वार आपल्याला लगेचच डाव्या बाजूला लागते.
तर मित्रांनो, या ठिकाणावरून आपण पहिल्या प्रवेशद्वारातून वरती आल्या आल्या आपल्याला डाव्या बाजूला हे मागचं एक 2 नंबरचं प्रवेशद्वार जे आपल्याला दिसत आहे, तर या प्रवेशद्वाराकडे आपल्याला जाण्यासाठी डाव्या बाजूला जावे लागते.
स्थापत्यकलेचा उत्तम नमुना म्हणजे हे दुसरे प्रवेशद्वार.
तर मित्रांनो, इंग्रजांच्या काळात इंग्रजांना आपलं दुर्गवैभव हे पाहवलं नाही आणि त्यांनी प्रत्येक किल्ल्यावर तोफा डागल्या, तसेच आपल्या प्रवेशद्वारांची नासधूस केली. त्या ठिकाणी भले मोठे दगड आपल्याला पाहायला मिळतात. <clears throat> तर या ठिकाणी पाहू शकता. तर हे प्रवेशद्वारसुद्धा पूर्णपणे मातीच्या ढिगाऱ्याखाली आणि दगडांमध्ये गाडलं गेलेलं होतं. तर गेल्या काही 5-6 वर्षामध्ये शिवकार्य करणाऱ्या ज्या संस्था असतात तर या संस्थांनी या ठिकाणी येऊन श्रमदान करून या ठिकाणचे दगड हे हटवण्यात आले आहेत. प्रवेशद्वारांना मुक्तता देण्यात आलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी गुप्त अशी वाट दिसत आहे, त्या वाटेने जाऊन पाहूया ही वाट कुठे जाते ते.
या ठिकाणी आपल्याला एक चोरवाट पाहावयास मिळते. आपण या चोरवाटेने प्रवेशद्वाराच्या वर येऊ शकतो.
तर या गुप्त वाटेचा उपयोग मित्रांनो या ठिकाणी या बुरुजावर जाण्या येण्यासाठी पहारेकऱ्यांना केलेली ही वाट आहे.
हे सर्व पाहून आम्ही पुढे चालत आलो. समोरच आपल्याला चुन्याचा घाणा दिसतो.
दुसऱ्या क्रमांकाचं जे प्रवेशद्वार आहे त्यातून आपण वरती आल्यानंतर आपल्याला समोरच चुन्याचा घाणा दिसतो. तर हा चुन्याचा घाणा याचा उपयोग त्या काळी जे दगडी बांधकाम केलं जायचं यामध्ये जो पदार्थ वापरला जायचा त्यात चुना असेल, गूळ, डाळींचा जो भरडा असतो, या प्रकारच्या गोष्टी एकत्रित करून त्याचा उपयोग करून ह्या तटबंदी बांधण्यात येत होत्या. त्यामुळे या तटबंदी अजूनही शाबूत आहेत. इथे आपल्याला दगडी जुन्या पायऱ्या पाहायला मिळत आहेत अशा प्रकारे.
येथून पुढे चालत गेलो असता आपण गडाच्या माथ्यावर येऊन पोहोचतो आणि आपल्याला समोरच चंदनगड अगदी दिमाखात आपल्या भावाचा हात पकडून उभा आहे की काय असाच भासतो.
मित्रांनो, या ठिकाणी मी प्रथमच असा killa पाहत आहे की ज्या ठिकाणी CCTV लावण्यात आलेले आहेत. पहा, मित्रांनो, या ठिकाणी बऱ्यापैकी ह्या वास्तू ज्या आपल्याला पाहायला मिळत आहेत त्या पूर्णपणे जमीनदोस्त झालेल्या आहेत. तर या ठिकाणी राहण्याची घरं असावीत जुन्या काळची. हे पहा, या ठिकाणी चौकोनी आकारातील ही खोल्या सदृश जमीनदोस्त झालेल्या आता दिसत आहेत. तर हे एक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेले एक प्रवेशद्वार आहे मित्रांनो. या ठिकाणावर वरती आल्यानंतर आपल्याला समोरच काही खोल्या दिसत आहेत.
डाव्या बाजूला गड पाहण्यास सुरुवात केली आणि समोर चालत गेलो असता आपल्याला काही घरांचे अवशेष दिसतात. त्याच्या मागेच महादेवाचे छोटेखानी मंदिर दिसते. संरक्षणासाठी पत्र्याच्या शेडचा आधार त्याला देण्यात आला आहे. महादेवाचं दर्शन घेऊन मंदिराच्या उजव्या बाजूला दिसणारी वास्तू म्हणजेच गडावरील धान्य कोठार अथवा दारुगोळा कोठार. 3 दालने असलेले हे कोठार गडाच्या मध्यभागी आहे आणि पूर्णपणे दगडातच बांधलेले आहे. धान्य कोठार अथवा दारुगोळा कोठार पाहून आम्ही येथूनच पुढे डाव्या बाजूने गड पाहत गेलो. थोड्या उंचवट्यावर आपण येऊन पोहोचतो आणि हाच आहे गडाचा बालेकिल्ला.
मित्रांनो, वंदनगडाच्या बालेकिल्ल्यावरती आलो आहे आणि खूपच छान थंडगार हवा, 11 वाजले तरीसुद्धा खूप छान हवा ही चालू आहे आणि यानेच थकवा नाहीसा होतो.
येथून गडाचा संपूर्ण परिसर आपण पाहू शकतो. त्रिकोणी आकाराचा हा किल्ला समुद्रसपाटीपासून 1100 मीटर एवढा उंच आहे. बालेकिल्ल्यावरून खाली उतरत असताना पश्चिमेस दिसणाऱ्या वास्तूंकडे आपण निघालो की जाताना मध्येच अज्ञात वीरांची समाधी दिसते.
तर या अज्ञात वीरांच्या समाध्या आहेत या गडावरील.
दर्गा सदृश जी वास्तू आहे तिच्या बाजूलाच लहान लहान अशी तळी आपल्याला पाहायला मिळतात. गडावर 12ही महिने पाण्याची सोय व्हावी म्हणून ही तळी बांधण्यात आली असावी.
वंदनगडाची ही पूर्णपणे सफर झालेली आहे, पाहून झाला आहे vandangad आणि आता आम्ही खाली उतरण्यासाठी निघलो आहोत. vandangad उतरल्यानंतर आपल्याला त्याच खिंडीतून चंदनगडाकडे जावं लागणार आहे.
गड फिरताना येथे आदिमानवांचा मुक्त संचार आहे. चुकूनही त्यांना डिवचण्याचा प्रयत्न करू नका. संपूर्ण गड पाहून आम्ही गड उतरायला घेतला. तर मित्रांनो, तुम्हाला ही video कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. video आवडले असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.